त्यांना बोलवा. या समोर या, समोर या. चॅम्पियन. येस, 15 मिनिट. वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये सूर्यकांबळे हे सहभाग घेत असतात. सुमित्रा सूर्यकांबळे लाल कंधारी मादी गटामधलं ब्रीड चॅम्पियन आहे. रुपये 50,000चं धनादेश आणि प्रशस्तीपत्र माननीय आमदार महोदयांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद सर. परसराम नागनाथ सापनर, राहणार निंबोटी. वेगवेगळ्या पशु प्रदर्शनामध्ये सापनर यांचा सहभाग असतो. शिर्डी असो, जालना असो किंवा माळेगाव असो, नेहमी ते त्या ठिकाणी सहभागी होत असतात. रुपये 30,000 प्रथम बक्षीस.
बालाजी पावडे, राहणार पुयनी, तालुका नांदेड. अश्व चारदात गटामध्ये प्रथम पारितोषिक श्री सूर्यभान बालाजी, श्री दत्तराव गणपतराव मुकनर. संकरित जर्सी गटामध्ये गाईमध्ये प्रथम पारितोषिक भेटलेला आहे सो रेखा निळकंठ हाडोळीकर.